लातुरामधील सर्वात मोठी सामाजिक संघटन वी एस पॅन्थर आणि वी एस पॅन्थरचे जे संस्थापक अध्यक्ष विनोदजी खटके यांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितले आहे दे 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 परवेश करना रहे। की वंचित बहुजन आघाडीमध्ये ते भव्य जाहीर प्रवेश करणार आहेत तर चला जाणून घेऊया नेमकं पत्रकार परिषदच्या बैठकीमध्ये त्यांनी काय म्हटलं आहे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष म्हणजे मी स्वतः वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी स्वतः सर्व कार्यकर्त्यासहित वंचित बहुजन आघाडी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करणार आहे त्या प्रवेशाला श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हे स्वतः उपस्थित राहणार आहेत त्यामुळे येत्या दोन तारखेला मी स्वतः सर्व असंख्य कार्यकर्त्यासह वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करणार आहे <coughs> प्रवेश बार्शी रोडला दयानंद सभागृह सभागृहामध्ये आहे आणि येत्या दोन तारखेला सकाळी बारा वाजता हा प्रवेशाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे का आजपर्यंत मी जो निर्णय घेतलाय तुम्ही पत्रकार बांधव म्हणून माझा हा जी बी माझी भूमिका आजपर्यंत झालेली आहे ती भूमिका जनसामान्यापर्यंत तुम्ही आजपर्यंत बखुबी म्हणजे सगळ्यांपर्यंत घेऊन गेलात त्याबद्दल मी आणखीन एकदा तुम्हाला विनंती करण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतलेली आहे की जो मी निर्णय घेतलाय सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्यापर्यंत सामान्य सामान्य जनतेपर्यंत तो निर्णय तुमच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी हा ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे रिझन एकच आहे की आज महाराष्ट्रातच नाही तर देशात कशी परिस्थिती आहे तुम्हाला म्हणजे वेगळं सांगायची गरज नाही तुमच्याच माध्यमातून मला माहिती उलले की वेगवेगळे म्हणजे पुतळ्याच्या विटमना म्हणा सामाजिक सलोखा बिघडलेला आहे म्हणा एकात एक नाही जाती जातीमध्ये ते निर्माण होलं आहे मग या सगळ्याला माध्यम एकच आहेत की वंचित बहुजन आघाडीचे नेते श्रद्धे बाळासाहेब आंबेडकर हेच एकमेव असे नेते आहेत की सर्व जाती धर्माला वंचित घटकांना एके जागी आणून आपली भूमिका स्पष्ट मांडण्यासाठी ते एकदम तत्पर आहेत त्यामुळे आम्ही त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून ही पत्रकार परिषद घेऊन त्यांच्यामध्ये स सॉरी सामील होण्यासाठी ही पत्रकार परिषद तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊ म्हणून पत्रकार परिषद आहे आता व्ही एस पी ही सामाजिक संघटना आहे सामाजिक कार्य आहे त्यांचं आणि हे राजकीय आहे हा ते म्हणजे काम चालू राहील पण सगळ्या इथून पुढल्या काळात वंचित बहुजन आघाडीच माझ्यासोबत माझे सर्व पदाधिकारी जे प्रमुख पदाधिकारी आहेत सर्व त्याच्यामध्ये मग विद्यार्थी आघाडी असेल विधी आघाडी असेल युवक आघाडी असेल सर्व पदाधिकारी त्याच्यामध्ये सामील होणार अध्यक्ष आले बदल तर आम्ही सर्व आरोप असं काय नाही बरोबर असं म्हणजे विश्वास न राहण्यासारखं काय नाही श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांचा बोलल्या बोल द्या हा बोला बोला सचिन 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 बोला गेली वीस वर्षापासून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे आणि ह्याच्या बी पुढं त्यांच्या नेतृत्वाखालीच काम मी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवक माजी नगरसेवक आता

म्हणजे समजा लोकसभेच्या माध्यमातून म्हणा की सरंगारे तिकीट दिलं समाजाला न्याय मिळवून दिला म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहिलो आता येणाऱ्या काळात खरी गरज समाजालाच नाही तर वंचित घटक असेल ओबीसी असेल अल्पसंख्याक असेल त्यांना बाळासाहेब आंबेडकरांची आहे त्यामुळे आम्ही त्यांच्या विचारासोबत त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतलेला असेल विधानसभा त्या समोर आले की तिकीट मिळवण्यासाठी जातो तिकीट उमेदवारी संपली की त्यांना बरोबर आम्ही आजपर्यंत तुम्ही लातूरकर आणि पत्रकार बांधव म्हणण्यापेक्षा सर्व लातूरनं आजपर्यंत बघितलेलं आहे की विनोद खटके कुणाच पक्षात आजपर्यंत असं उघड गेलेलं नाही आणि आज जातोय म्हणजे काहीतरी भूमिका घेऊनच जातोय त्यासाठी असं कुठली आशा अपेक्षा ठेवून आम्ही वंचित मध्ये जातोय असा कुठलाच भाग नाही निवडणुका असं कुठलाच निर्णय झालेला नाही असं काही नाही जर बाळासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की तुला इथं काम करायचं इथं निवडणूक लढवायचं तर त्यावर शंभर टक्के मी विचार करेन तर शंभर टक्के विचार करेन त्यांनी सांगितलं त्यांचा आदेश एकदम सर्वप्रथम पक्षप्रवेश करत आहे संघटना करून लग, का सगळ्यात महत्वाचं काय संघटनेचं काम हे सामाजिक काम आहे मी आता पण म्हणलो की त्यामध्ये बऱ्याच गोरगरीब लेकरांच्या लगन, गरजू विद्यार्थ्यांना वयापुट पुस्तकाचं वाटप होते गरजू पेशंटना म्हणजे समजा ब्लड असेल काही सेवेचं साहित्य असेल अशा बऱ्याच गोष्टी सामाजिक कार्याच्या माध्यमातून होत असतात आणि मी स्वतः संघटनेचा अध्यक्षच वंचित मध्ये जाणार संघटना कशी राहील संघटना कशी राहील पुढे चालू आता संघटनेची पत्रकार परिषद वंचितचं काय काम, काम का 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 दोन तारखेच्या नंतर वंचित चालू बोला असं म्हणू शकत ना आपण मला काय म्हणायचं मी कुणाला भेटलो कुणाला बोललो आणि त्या गोष्टीमुळे जर त्याचा फायदा होत असेल तर शुभेच्छा असं कसं म्हणायचं की माझ्यामुळे फायदा नुकसान झालं असं मी म्हणू शकत नाही आता ती त्यांनी ठरवाय पाहिजे सगळ्या गोष्टी असं म्हणू शकत नाही आजपर्यंतचा इतिहास आहे दलित असेल अल्पसंख्याक असेल सगळ्यांनीच वापर करून घेतलाय तसंच समजून आपण पण सोडून देऊ लोकसभेमध्ये आता एवढे प्रकरण घडलेले म्हणजे त्या महाराजांनी मुस्लिम समाजाच्या सल्ल सल्ल मोहम्मद पैगंबरांच्या विरोधात काही अपशब्द वापरले त्याच्यावर सुद्धा कुणी म्हणजे प्रतिक्रिया द्यायला तयार नाही मग ज्याचा त्याचा राईट आहे की आपल्या समाजाकडून जो असेल आम्ही त्याच्याकडून असू आता त्यांना वाटत असेल मुस्लिम समाजाला सुद्धा किंवा आपल्या समाजाची भूमिका कुणीच मांडायला गेले तर आपण त्यांच्यासोबत का राहायचं हे येत्या काळात शंभर टक्के त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट करतील तुम्हाला मी आता सांगितलो की एवढे प्रकरण घडललेत आणि काँग्रेसची कसलीच भूमिका नाही दलित हत्याकांड घडलेत दलित अत्याचार घडलेले मुस्लिम अत्याचार घडलेले कुणाचीच भूमिका नाही प्रत्येक गोष्टीवर भूमिका कोण तर स्रद्धे बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या विश्वास नेतृत्वावर विश्वास ठेवूनच आम्ही त्यांच्याकडे चालू बाकी कुठलंच काही नाही सर्वांचे खूप खूप आभार सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन आलात त्याबद्दल सर्वांचा आभार आहे